माय माऊली नमस्कार. श्री नर्मदा पुराण रेवाखंड कथासार अभिवाचन करत आहे. श्री नर्मदाय नमः. अध्याय सतरावा, बारा आदित्य रूप जगसंहार वर्णन. बारा आदित्य रूपाचे संहाराचे वर्णन करताना मार्कंडे म्हणाले, अशा प्रकारे ब्रह्मलोकात राहणारे मुनी तसेच ब्रह्मा इत्यादी द्वारा चांगल्या प्रकारे स्तुती केली गेल्यानंतर प्रभूने संपूर्ण जगाचा संहार केला. त्या महाभयंकर दक्षिणाभिमुख स्वरूप असलेले, त्यामध्ये मोठमोठ्या दाढांच्या मधुर उत्कट बोलणारे, पाताळाच्या खालच्या भागाची शोभा वाढविलेले, बिजलीच्या ज्वालाप्रमाणे अग्नीच्या ज्वालांप्रमाणे पिवळे डोळे असलेले, रोमारोमात सुद्धा भयंकर थरकाप करणारे, लवलवणारी जीभ, मोठ्या दाढा, तसेच महासर्पाला डोक्यावर धारण केलेले, मोठमोठ्या राक्षसाच्या डोक्यावर माळा धारण केलेले, महाप्रलयामुळे वनवानला सारखे महासमुद्राच्या पाण्याचा सहज पिणारे, आपल्या जिभेने जगाला चाट चाटत आहे. अशा प्रकारे ब्रह्माने महादेवाला पाहिले. लाखो करोडो योजनापर्यंत दाही दिशांना महाभयंकर मांस आणि वसाने तीव्र असलेल्या त्या रुद्राच्या हजारो दाढा खूप वाढू लागल्या. त्या दाढांना सुर, असुर, गंधर्व, यक्ष, उरग तसेच राक्षस लागलेले ब्रह्माने पाहिले. त्या सर्वांची डोके त्या दातरूपी यंत्रामध्ये चूर्ण होत होती. हे राजन, ज्याप्रमाणे दा नाना प्रकारच्या तरंगांनी फेन समूहाने युक्त नद्या समुद्राला मिळतात, त्या प्रकारे ह्या जगाला त्यांच्या मुखात प्रवेश करताना पाहिले. अनेक जीवांच्या रूपाने अथांग समुद्रासारखे पसरलेले जग ढगासारखा आवाज करत असे जळत त्या विशाल रुद्राच्या मुखात सामावून गेले. त्यानंतर त्या शंकराच्या मुखातून चिंगारीसह खूप धुराने पूर्ण भरलेली मोठी भयंकर अग्निसमान धगधगत असलेली ज्वाला सर्व दिशांना प्रकाशित आहे, प्रज्वलित करत होती. त्यामुळे अद्भुत रूप धारण केलेली शंकराची चंचल जिव्हा दाढा असलेली मुख बारा सूर्यरूप झाले. त्यानंतर भगवान रुद्राच्या अंगातून निघालेले बारा सूर्य दक्षिण दिशेचा आश्रय घेऊन पृथ्वीला जाळू लागले. पृथ्वीवर जे काही वृक्ष, लता, गवताचा निवास करणारे जीव होते ते अगोदरच पावसाच्या अभावाने सुकून गेले. सारी पृथ्वी पूर्णतः व्याकुळ झाली. रुद्रापासून उत्पन्न झालेल्या त्या सूर्यामुळे जळणारे संपूर्ण जग ग्रह ताऱ्याने नष्ट होऊन धुराने आच्छादित झाले. संपूर्ण भूमंडळ जळायला लागले. संपूर्ण चराचर ज्वालामुळे व्याकुळ झाले. सप्तद्वीप, समुद्र, तलाव सर्व जगाला अग्नियज्ञामध्ये आहुती समान खाऊ लागते. रुद्रापासून उत्पन्न झालेल्या तीव्र तेजाने जळत होते. सूर्याच्या मोठ्या ज्वालांनी संपूर्ण जगाला जाळून टाकले. या सूर्याची जी किरणे एकत्र येऊन त्रैलोक्यवर्ती चराचराला जाळत होती, त्या रुद्राने सप्तद्वीपासहित समस्त पृथ्वीला जाळून टाकले. तेव्हा सुमेरूपासून मंदाराचलपर्यंत पृथ्वीला जाळून सप्तपातळांचे भेदन करून नागलोकांना सुद्धा जाळले. हे युधिष्ठिर, त्या अग्नीने ताऱ्यांबरोबर भूमी आणि खालच्या सात लोकांना जाळत विचरण केले. प्रलय काळाच्या प्रदीप्त संवर्त अग्नीने हे सर्व जळू लागले. त्यावेळेस ही पृथ्वी वृक्ष वृक्ष तृण नदी निर्जर तलाव पर्वतहीन होऊन कासवाच्या पाठीसारखी दिसू लागली. संपूर्ण चेतन जगाला ज्वालांनी व्याकुळ करून महारुद्र रूपधारी शिवस्थित झाले. तेव्हा मातृगणासह यक्ष, सर्प तसेच राक्षसांबरोबर हिरव्या डोळ्यांची देवी महादेव रुद्रामध्ये प्रविष्ट झाली. हे निष्पाप युधिष्ठिर, अग्नीच्या शांत ज्वालांप्रमाणे ती परमशांतीला प्राप्त झाली. तसेच हे संपूर्ण जग तिन्ही लोकांबरोबर जळाले. दहा हजार युगापर्यंत फक्त पाणी पिऊन मी शंकराची आराधना केली म्हणून तसेच अयोनिजा नर्मदा सुद्धा जळण्यापासून वाचलो. शिवाच्या आराधनेमुळे मी अजरअमर झालो. मी शिवाची आराधना आकर्षण, अघोर, वामदेव, त्र्यंबक, ऋषभ, त्रिसुपर्ण, रुद्गा, सविता, बृहदारण्यक, बृहत्साम, उत्तर तसेच गायत्री, शिवोपनिषद, प्रतिरथ सुक्त, मृत्युंजय इत्यादी मंत्रांनी केली. अमृततुल्य महाप्रभावशाली नर्मदेला सोडून नदी समुद्रात सहित संपूर्ण पृथ्वी भस्म झाली. महेंद्र, मलय, सह्य, हेमकुंट, माल्यवान, विंध्य, परियात्र हे सात पर्वत मुख्य होय. हे सर्व बारा सूर्यांनी दग्ध होऊन तुटलेल्या फुटलेल्या शिळामध्ये वेगवेगळे होऊन जळून गेले, परंतु नर्मदा नष्ट झाली नाही. देवगंधर्वांनी सेवित पर्वतराज हिमालय, हेमकूट, निषद, गंधमादन, माल्यवान पर्वतश्रेष्ठ नील, उंच शिखराचे श्वेतदृग इत्यादी सर्व प्रलय काळाच्या अग्नीमध्ये भस्म झाले, परंतु नर्मदा नष्ट झाली नाही. हे राजन, अशा प्रकारे मी परमपुण्य महिमा असलेल्या श्री नर्मदेला सोडून युगाच्या अंतसमयी सर्वांचा विनाश पाहिला. हा बारा आदित्य रूपाचा जगत संहार वर्णन नामक सतरावा अध्याय समाप्त झाला. नमामि देवी नर्मदे हर हर नर्मदे हर हर नर्मदे.